नमस्कार मंडळींनो, कसे आहात सर्व? मी आहे Mahad cho zhil. आपण या यूट्यूब चॅनलवरती खूप दिवसांनी हा फुल blog टाकत आहे आणि मी ॲक्च्युली नवीन सुरुवात करत आहे फुल blog पोस्ट करायची. सो तुम्ही या ब्लॉग्सला खूप सारा असं प्रतिसाद द्याल अँड मी पुढे कंटिन्यू करतो आहे. आणि आज आपण बनवत आहे शेंगदाण्याचे लाडू. तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मंडळींनो, बघू शकता आपण इथे आता शेंगदाण्याची लाईक त्याच्यामध्ये काजू, बदाम हे सर्व टाकून एक आपण चिक्की केलेली तयार केलेली आहे. ही कशी बनवले पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ही बनवलेली चिक्की हेल्दी आणि टेस्टी तर आहेच. तर सर्वप्रथम आपण इथे काजू आणि
तर आता इथे मी एक वाटी जवळपास काजू बदाम घेतले आहेत, एक गुळाची ढेप घेतलेली आहे अख्खी, 2 वेलच्या आणि पाव किलो शेंगदाणे. मंडळी, आता इथे माझ्याकडे थोडंसं घी होतं, सो मी आता त्यामध्ये टाकत आहे. सर्व शेंगदाणे आपण आता टाकून घेऊयात. बघू शकता मंडळी, आपण आता शेंगदाणे भाजून झालेले आहेत आपले. आता आपण ते काढून घेऊयात. मंडळी, आता आपण ह्याच्यात काजू बदाम थोडेसे रोस्ट करून घेऊयात. आता मंडळी, इथे मी रुमाल घेतला आहे, त्यामध्ये आपण जे शेंगदाणे घेतलेत ना ते ठेवले आहेत आणि आता त्याला असं करणार आहे, जेणेकरून ज्या आपल्या साली आहेत ना त्या पटकन निघून जातील. तर मंडळी, आपण इथे आता आपण शेंगदाणे घेतलेत सोलून, बघू शकता. गूळ आता किसलेला आपण तो गरम करायचा कढईमध्ये आणि हेही रोस्ट करून घे. आता कढई आपण तापवून त्यामध्ये गूळ आणि वेलची जी आहे ती टाकून घ्यायची आहे. आता आपण त्यामध्ये रोस्ट केलेले काजू बदाम टाकायचे आहेत. आणि आता गॅस बंद केला आहे आपण, आता त्यामध्ये शेंगदाणे टाकूया. आता चांगलं आपण असं ढवळून घेऊयात. आता हे सर्व बॅटर आपण आता या ताटामध्ये काढून घेतलं. मी ताटाला आता आपलं तेल लावून घेतलं आहे. जशी आपण वडी थापतो तसं करायचं आहे.